नमस्कार, मी प्रवीण विठ्ठलराव मुंडले, राहणार महमदपूर, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ. Krishi Vigyan Kendra यवतमाळमधून बी आणलं आणि आम्ही पेरणी केली. असं पट्टा पद्धतच पेरणी केली. आंबा हे सोयाबीन पेरणी केलेली आहे. हां, आमचं सोयाबीन आता सध्या ह्या परिस्थितीतनी आहे आणि म्हणजे कसं एक कीटक हे तणनाशक मारलेलं आहे आणि 2-3 दिवसानंतर आता आम्ही कीटकनाशक मारणार आहे.
म्हणा म्हणा.
एक डवरणीचा फेर झालेला आहे. ओके, हो ना, खरंच खूपच चांगले आहे. आम्ही लावलेला आहे ना ते आंबा. हां, हो ना. मला कितीचा लागला होता? पहिल्या वर्षी 9चा लागला, दुसऱ्या वर्षी कितीचा 14चा लागला होता, आवरेज लागला होता ना, तेव्हाच मला पुरस्कार भेटला. आणि मागच्या वर्षी तर विचारूच नका हो, 16चा आवरेज लागला विचारा. तर अंबावर 16चा आवरेज लागला तर हे खोटंच म्हणे.
अंबावर?
तर मग म्या नेलं माझ्या गावातले ते लोकायले तसेच ठेवले ते कट्टे, नेलं का नाही मोजले तर अरे बापरे म्हणे प्रवीण म्हणे 16चा आवरेज लागला. पण ते वावरातूनच मी इकलं, कायला खोटं सांगू.
नाही.
हां, नेलं मग मार्केटात नेलं, यायला खोटं वाटेल म्हणून वावरातच ठेवलं.
हं. आणि दाणा कसा आहे?
हां, चांगला टपुऱ्या दाणा आहे ना.
दाणा टपोऱ्या दाणा.
हो न, खरोखर आवरेज आहे. आता लोकांचा विश्वास नाही बसत, पण मा विश्वास पक्का आहे आंबा.
आणि
यावर्षी मी 3 थैल्या घेतल्या, पेरला आहे इथं. हा नाही का मोरेच्या वावरात, मोरे मास्टरच्या वावरात पेरला आहे 3 थैल्या.
रोग वगैरे?
हां, रोग्य काही नाही, चांगला आहे.
रोग?
तरी अजूनही कीटकनाशक नाही मारला, तणनाशक निंदन चालू आहे, पण आता निंदन चालू आहे बाया.
हो काय?
कीटक नाही, हे तणनाशकही नाही मारलं, कीटकनाशकही नाही मारलं.
हं, हं.
पण आता माया विचार असा आहे, आता कानी डायरेक्टच कानी तणनाशक कीटकनाशकच मारा म्हणलं, तणनाशक कॅन्सल केला आता आम्ही. निंदन आहे ना, निंदनाच्या बदलीवर आता तणनाशक कॅन्सल, तर मग आता डायरेक्ट कीटकनाशक मारायचं.
हं. चल. आपल्या जमिनीसाठी सुटेबल आहे का व्हेरायटी?
हो, एक नंबर आवरेज सांगितलं ना तुम्हाला, 9चा, मग लागला 14चा आणि गेल्या वर्षी 16चा आवरेज लागला. मग काय करा, खरं खरं आवरेज एक नंबर आहे. आता हे पेरत नाही हे लोक म्हणून आता नाही का एक नंबर.